रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवले गणपती बाप्पासाठी प्रसाद लाडू बनवलेले आहे खोबऱ्याचे. तर खोबऱ्याचे लाडू बघा किती छान असे मस्त झालेले आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि खोबऱ्याचे असे छान असे लाडू कसे बनवायचे ते बघूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. गावरान तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी गावरान तूप घालून घेतलं. खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आरळ आरळ. मी इथे ओले नारळ दोन ओले नारळ घेतले होते आणि फोडून छान दळून घेतलेले आहे. तर याच्यावाला वरचा काळा पार्ट वगैरे असतो तो काढलेला नाही. तुम्हाला जर काळा पार्ट काढायचा असेल तर तुम्ही तो काळा पार्ट काढून घ्यायचा आहे. मी वरतून अजून एक चमचा गावरान तूप घालून घेतलेले आहे. इथे इथे आपल्याला खोबरं छान असं भाजलेलं आहे. आपण एक वाटी गूळ घालून घेऊया. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थोडासा ऑरेंज कलर घालून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा कलर घेतलेला आहे तो घालून घेऊया. इथे मी पाण्यामध्ये थोडासा ऑरेंज कलर घेतलेला आहे, घालून घेऊया. एक चमचा सुंठ वेलची घालून घ्यायची आहे. छान मिक्स करून घेऊया. इथं आपल्याला मिश्रण छान असं झालेलं आहे. गॅस बंद करून दोन मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफळून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया. मिश्रण इथे छान असं थंड झालेलं आहे. ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. तर असं हातामध्ये घ्यायचं, छोटे छोटे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे. गणपतीचा प्रसाद म्हणून आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लाडू बनवायचे आहे. तर अशा पद्धतीने सगळे लाडू आपण बनवून घेऊया. लाडू बघा किती छान आणि सुरेख होतोय. आपल्याला लाडू तयार आहेत. तर बघा लाडू किती छान असे मस्त झालेले आहे. आता हेच प्रसाद आपण गणपतीच्या प्रसादासाठी वापरू शकतो. तर एवढे छान असे आपल्याला लाडू तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.